महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी चार अधिकाऱ्यांना पदोन्नती देऊन तब्बल अकरा अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या केल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेतील विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत, तर चार अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली आहे. तपन डंके, अविनाश वाघमारे यांना उपअभियंता म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे, तर जावेद पानगल आणि हिदायतुल्ला मुजावर यांना सहाय्यक अभियंता म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे. या चार अधिकाऱ्यांना पदोन्नती देऊन त्यांची सार्वजनिक आरोग्य अभियंता तसंच विभागीय कार्यालय या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. तर इकडं सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी यांची नगर अभियंता रस्ते विभाग, सतीश एकबोटे सार्वजनिक आरोग्य अभियंता विभाग, नंदकुमार जगधनी विभागीय कार्यालय क्रमांक चार, श्याम कन्ना विभागीय कार्यालय क्रमांक एक, गणेश काकडे नगर रचना विभाग, आनंद जोशी नगर रचना विभाग आणि प्रकाश सावंत विभागीय कार्यालय अशा एकूण सात अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या, तर चार अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्याचा आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी बुधवारी काढला.